पुण्यातील मुकुंदनगर भागामध्ये प्लॉट क्रमांक 41 येथील सार्वजनिक रस्त्याच्या फुटपाथावरती हजरत दमदम शाह अली रहे उर्फ हजरत काझी मुजीब साहब रहे या नावाने अतिक्रमण करण्यात आले आहे. हे अनधिकृत अतिक्रमण हटविण्यासाठी 2 ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनासाठी विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर व विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर तसेच महामंडलेश्वर किन्नर समाज हेमांगी सखी व मोठ्या प्रमाणात सकल हिंदू समाज उपस्थित राहणार आहे. यावेळी तरी महानगरपालिका आयुक्त यांनी दखल घेऊन त्वरित कार्यवाही करावी व सर्व बांधकाम निष्कर्षित करावे अशी प्रमुख मागणी असेल.
जय श्रीराम. छत्रपती शिवराय आणि छत्रपती धर्मवीर शंभूराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आपल्या पुण्यामध्ये रस्त्यांवरती, फुटपाथवरती लँड जिहाद चालू आहे आणि अशा अनधिकृत थडग्यांच्या विरोधामध्ये मी येतोय 2 ऑगस्टला सर्वे नंबर 41 महर्षीनगर या ठिकाणी. हो मित्रांनो, आपल्याच पुण्यामध्ये अनधिकृत थडग्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये दहशतवाद पसरवण्याचं काम सुरू आहे. धर्मांध आणि जिहादी लोकांचं हे कृत्य त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी पुणे शहरातला सकल हिंदू समाज बांधव एकवटणार आहे. पुणे महापालिकेच्या प्रशासनाला आम्ही विनंती करतो, येत्या 2 ऑगस्टपर्यंत हे पुणे शहरातील अनधिकृत थडगं हटवा, अन्यथा पुणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अनधिकृत थडगे असतील त्या त्या ठिकाणी बजरंगबलीचं मंदिर आम्ही उभं करू आणि ज्यांना ज्या भाषेमध्ये उत्तर द्यायचं आहे, ज्यांना जी भाषा समजते त्याच भाषेमध्ये आम्ही उत्तर देऊ आणि एक जन आंदोलन उभं करू. आता मागे हटणार नाही, ईट का जवाब पत्थर से देणार. आणि म्हणून एकत्र येऊया 2 ऑगस्टला महर्षीनगर या ठिकाणी. जय श्रीराम मित्रांनो.
राम, जय मेरे बजरंग बली जी की जय। जहां जहां बने हैं अवैध मजार, वहीं हम बनाएंगे हमारे बजरंग बली जी का मंदिर। मैं किन्नर जगत गुरु स्वामी हेमांगी सखी आज ये निवेदन करती हूं प्रशासन से भी, ये निवेदन है मेरा, एक धर्म गुरु होने के नाते हमारा परम कर्तव्य बनता है कि जिस तरह से मुकुंद नगर, पुणे में मुकुंद नगर के अंदर रंका हॉस्पिटल के पास जो फुटपाथ पे अवैध दरगाह, जो तथाकथित अवैध दरगाह दम दम बाबा अली शाह के नाम से वो दरगाह मैं चाहती हूं कि वो दरगाह अवैध जगह पे बना हुआ है और वो दरगाह की छानबीन हो, वो जगह की छानबीन हो, प्रशासनिक अधिकारियों की छानबीन हो। जिस प्रशासनिक अधिकारी ने ये मजार बनाने के जो आदेश दिए हैं, मैं चाहती हूं उनके ऊपर भी कड़ी से कड़ी कार्रवाई हो और उन्हें दंड दिया जाए। शिवकालीन समय से ये कौन सा, ये कैसा मजार है? मैं चाहती हूं ऐसे मजारों की जांच पड़ताल हो और अगर इसकी जांच पड़ताल नहीं हुई और इस तथाकथित दरगाह का ढांचा नहीं गिरा तो 2 अगस्त पुणे में मुकुंद नगर रंका हॉस्पिटल के पास सकल हिंदू समाज एक आवाज उठाएगा, एक शंखनाद करेगा ऐसे तथाकथित अवैध मजारों के खिलाफ। तो मेरी यही मांग है उन अधिकारियों से, उन प्रशासन से, या तो उस दरगाह का ढांचा गिरा दिया जाए, नहीं तो हम आ रहे हैं वहां हनुमान जी की स्थापना करने। हर हर महादेव, जय मेरे हनुमान।
श्रीराम. मी वैष्णव किन्नर आखाड्याची मी महामंडलेश्वर, मी आराधना सखी. विषय: जिथे जिथे असतील अनधिकृत थडगे त्याच्या पुढ्यात उभारू बजरंगबलीचे मंदिरे. पुण्यात मुकुंदनगरमध्ये दर्गा नावाने झालेल्या फुटपाथवरचे अतिक्रमण हे बेकायदेशीर असल्याने ते तत्काल काढून टाकले पाहिजे. शिवकालीन दर्गा ह्याचे पुरावे आले कुठून व कसे? महानगरपालिका संबंधित अधिकारीवर फौजदारी गुन्हा दाखल होणार का? अधिकारी हे तितकेच दोषी आहेत, त्यांना त्वरित निलंबन करा, नाहीतर सकल हिंदू समाज एकत्र येऊन 2 ऑगस्टला थडग्यासमोर बजरंग बली मंदिराची स्थापना करणार. यावेळेस कुठून कुठलाही कायदेशीर निलंबन झाले तर आता हे काय?
जय श्रीराम. माझं नाव ऋषिकेश कामठे, अध्यक्ष राजाराम प्रतिष्ठान. आजचा मुद्दा असा आहे, जिथे इथं असतील अनधिकृत थडगे त्याच्या पुढे उभं राहतील बजरंग बलीचे मंदिरे. आपल्या पुणे शहरामध्ये मुकुंदनगरमधील हजरत बाबांचा दर्गा या नावाने झालेल्या फुटपाथ अतिक्रमण हे बेकायदेशीर बांधकाम तत्काळ हटवलं पाहिजे. दुसरा विषय असा आहे की या दर्ग्याला शिवकालीन दर्गा याचे पुरावे आले कुठून व कसे व ते दिले कोणी? संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे हे दाखल करा, पण महानगरपालिकेचे डोळे झाक करणारे अधिकारी हेही तितकेच दोषी आहेत. त्यांच्यावर निलंबित कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर सकल हिंदू समाज 2 ऑगस्ट रोजी या अतिक्रमणासमोर बजरंगबलीच्या मंदिराची स्थापना करणार. आणि ज्यावेळेस ही मंदिरं पाडायला महानगरपालिका येईल, त्यांनी सर्वात पहिलं हे दर्गे, ही मजारं ज्यांना परमिशन नाही आहेत त्या पहिल्या पाडायच्या आणि नंतर बजरंगबलीचे मंदिरं पाडायची. नाहीतर सकल हिंदू समाज व हिंदू बांधव ह्यांचं सर्वात मोठं आंदोलन हे पुणे शहर बघल, याची नोंद पुणे महानगरपालिकेने घ्यावी. जय श्रीराम.